नमस्कार, मी आज आपणासमोर एक कविता सादर करतोय. ज्या कवितेचं नाव आहे जीवन दगडाची वाट. या कवितेचे कवी आहेत बाळासाहेब सुधाकर शिंपी, जळगाव. जीवन दगडाची वाट, सांग कसं रे जगावं जीवन दगडाची वाट. जरी नात्याचं देऊळ नाही देव गाभाऱ्यात, जीवन दगडाची वाट. नात संवादाविनाच नुसता शोभेचा बुरुज, जीवन दगडाची वाट. नाही मायेचा ओलावा, प्रेम नसे हृदयात, जीवन दगडाची वाट. सांग कसं रे जगावं जीवन दगडाची वाट. ओढ सरता सरेना घालमेल काळजात, जीवन दगडाची वाट. नुसता नात्यांचा पसारा, मनी भावना कल्लोळ, जीवन दगडाची वाट. सांग कसं रे जगावं जीवन दगडाची वाट. सुख दुःखाचे सोबती, नाते जगण्याची ओढ, जीवन दगडाची वाट. सांग कसं रे जगावं जीवन दगडाची वाट. भोवती नात्याचे वलय, तरी माणूस एकटा, ऐकू येईना हाक कुणा, जीवन एकल्याचा प्रवास, जीवन दगडाची वाट. सांग कसं रे जगावं जीवन दगडाची वाट. मित्रांनो, ही कविता आपणास आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.